लढवय्यांचा, स्वातंत्र्य सैनिकांचा, उज्ज्वल कीर्ती प्राप्त करणाऱ्यांचा, वीर जवानांचा तसेच राजकीय क्षेत्रात दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्यांचा हा सातारा जिल्हा आहे. याचा मला अभिमान असून राज्यात जिल्हा विकासाच्या बाबतीत अग्रेसर राहण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत राहू, यासाठी लोकप्रतिनिधींसह जिल्हावासियांनी सहकार्य करावे असे आवाहन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केले. श्रीमंत छत्रपती शाहू जिल्हा क्रीडा संकुलात प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री श्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. ध्वजवंदनानंतर पोलीस विभागाच्या पथकाने त्यांना मानवंदना दिली. यावेळी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी महादेव घुले, उपवनसंरक्षक अद्विती भारद्वाज, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल आदी उपस्थित होते.
संरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य उराशी बाळगून कायम जनतेच्या सेवेमध्ये असणार हे पोलीस दल, या पोलीस दलाच्या अविरत परिसंचलन आहे. होमगार्ड तसेच वन विभाग यांची पथकं आजच्या या परेड संचलनामध्ये सहभागी झालेले आहेत. एक दिमागदार सोहळा, शानदार सोहळा आज छत्रपती शाहू क्रीडा संकुल या ठिकाणी सुरू आहे. त्यांच्या समवेत राखीव पोलीस निरीक्षक बाळू हलदार, platoon number 1 Satara police, platoon commander राखीव पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत भोसले आणि दर्शक अश्विनी विष्णू शिंदे. सातारा पोलीस दलाचं हे पथक मानवंदना देत पुढे निघते. त्यानंतर येते प्लाटून आणि दर्शक सुशील जाधव आपल्या पथकासह मानवंदना देत पुढे निघतायत. यानंतर प्लाटून क्रमांक 3 गृहरक्षक दल, प्लाटून कमांडर गजेंद्र बोडरे आणि दर्शक सुहास फडतरे आपल्या पथकासह. Military school Raigaon.
प्लाटून कमांडर दयानंद वाघमोडे, दर्शक भावेश दावंडा, छाबडा मिलिटरी स्कूलचे हे पथक मानवंदना देत पुढे निघतायत. यानंतर प्लाटून नंबर 5 NB आनंद सातारकरांना आहे आणि म्हणून सातारा जिल्हा क्रीडा विभागाच्या वतीनं या ठिकाणी तिला विशेष सन्मानित करण्यात येत आहे. सन्माननीय नितीनजी तारळ साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी. महादेव गायकवाड, गुणवंत खेळाडू, बेसबॉल या खेळामध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेला हा खेळाडू आहे. ज्यानं राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेमध्ये अजिंक्यपद आणि सुवर्ण पदकाची कामगिरी केलेली आहे. त्या सौरभ महादेव गायकवाड या गुणवंत. यानंतर सुदेश जागतिक मैदानी अजिंक्य स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला होता. मैदानी स्पर्धेतील विशेष कौशल्याबद्दल, योगदानाबद्दल सुदेशना हनुमंत शिवणकर यांना जिल्हा क्रीडा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. रणजित गुजर, जवळपास राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर 21 खेळाडू त्यांनी तयार केलेले आहेत. ते सन्माननीय रोहन रणजित गुजर बास्केटबॉल पटू स्पर्धा झाली, आपल्या कांस्य पदक विजेती. यानंतर नवनाथ सुखदेव बिडकर, गुणवंत खेळाडू दिव्यांग, यांना मैदानी खेळासाठी जिल्हा.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.